नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या 12वीच्या परीक्षांचा निकाल आज जाहीर करण्यात आला. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने या परीक्षांचं आयोजन करण्यात आलं होतं. या परीक्षेमध्ये पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळांमधून विज्ञान, कला, वाणिज्य आणि व्यवसाय अभ्यासक्रम ITI या शाखांसाठी एकंदर 14,27,085 विद्यार्थी नोंदणी केली होती. त्यापैकी 14,17,969 विद्यार्थी यांनी प्रत्यक्ष परीक्षा दिली. त्यापैकी 13,02,873 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. उत्तीर्णतेची टक्केवारी 91.88% एवढी आहे. खाजगी विद्यार्थी म्हणून नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांची एकूण संख्या 36,000 एवढी होती. त्यापैकी 35,697 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली असून 29,000 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. या परीक्षेमध्ये राज्यातील 9 विभागीय मंडळांमधून सर्व शाखांमधून 42,388 पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी नोंद केली होती. त्यापैकी 42,024 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. यापैकी 15,823 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. या परीक्षेला राज्याच्या 9 विभागीय मंडळांमधून सर्व शाखांमधून 7,310 दिव्यांग विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 6,705 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत.
माझं नाव विघ्नेश भोर आहे. मी तुषार अकॅडमी ठाण्याच्या या क्लासेसमध्ये शिकत आहे. मला 90% आले आहेत. क्लासमध्ये सरांनी खूप मेहनत केली आहे आमच्यावरती, खूप आम्हाला प्रोत्साहन दिलं आहे. आम्ही स्वतः पण खूप कॉन्फिडंट होतो. क्लासेसमध्ये प्रॉपर टेस्ट झाले होते. संडे टू संडे खूप टेस्ट होते. त्याच्यामुळे आम्हाला नॉलेज भेटलं कसा पेपर द्यायचा. ह्या ह्या सगळ्या गोष्टींनी आम्हाला लय मदत केली, म्हणून आम्ही बोर्डमध्ये एवढे मार्क आणले.
आमचा क्लास एप्रिल महिन्यामध्ये सहसा सुरू होतो आणि स्टार्टिंगपासून आम्ही जास्त त्याच्यावर प्रेशर करतो, कारण का अकाउंट जे आहे त्याच्यामध्ये 90-95 ऑटोमॅटिक भेटतात. आमच्या या दोन्ही मुलांना एकाला 98, एकाला 97 आलेलं आहेत अकाउंट्समध्ये आणि स्टार्टिंगपासून जर त्यांनी कन्सिस्टन्सी ठेवली अभ्यासामध्ये तर 90% कुठेही जाणार नाही त्यांचे.
आमदार श्री संजय केळकर यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील गावदेवी मैदानामध्ये सध्या आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. आंबा महोत्सव म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना थेट शेतकऱ्यांशी जोडून देणारा आणि शेतकऱ्यांना ग्राहकांशी जोडून देणारा एक अतिशय उत्तम महोत्सव आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. कोकणातले आंबा उत्पादक शेतकरी ठाणे शहरामध्ये आपला माल घेऊन येतात. 10 ते 12 दिवस हा आंबा महोत्सव चालतो. या आंबा महोत्सवामुळे हक्काचा ग्राहक मिळतात अशी प्रतिक्रिया या ठिकाणचे स्टॉलधारक आंबा उत्पादक शेतकरी सांगतात. त्याचप्रमाणे ग्राहकांना देखील अतिशय रास्त दरामध्ये या ठिकाणी आंबा मिळत असल्याकारणाने ग्राहक देखील संतुष्ट असतात. आमदार श्री संजय केळकर यांनी काल या आंबा महोत्सवाला भेट दिली.
आंबा महोत्सव ज्या दिवशी सुरू झाला ते उद्घाटनाच्या आधीच लोकांनी यायला सुरुवात केली, कारण याची एक विश्वासार्हता आहे. आमचा कोकण जो आहे तो ऑर्गॅनिक या ठिकाणी माल घेऊन येतो आणि हापूस असेल तर हापूस म्हणून विकतो. ती एक जी विश्वासाची नाळ जोडलेली आहे ग्राहक आणि उत्पादक, आणि त्याच्यामुळे इथे चांगला रिस्पॉन्स मिळतो आणि सगळ्या भागातले लोक मोठ्या प्रमाणामध्ये इथे आंबा खरेदी करायला येतात. त्यांना चांगला आंबा मिळतो आणि आमच्या शेतकऱ्यांना चांगला भाव मिळतो.
ठाण्यामध्ये गावदेवी मैदानात आंबा महोत्सव चालू आहे. 1 ते 12 मे या कालावधीमध्ये हा आंबा महोत्सव चालू राहणार आहे. आपण सर्वांनी त्यांना भेट अवश्य द्यावी आणि कोकणातील पदार्थ, कोकणातले हापूस आंबे, कोकणात कोकम, कोकमपासून बनवलेले कोकम सरबत, आगळ, फणसाचे गरे, घावणपीठ, वड्याचं पीठ, कुळीथ पीठ, थालीपीठ, आंबोळी पीठ, नाचणी पीठ, नाचणी घावण आहे, कडवेवाल आहे, काजू आहे, ओले काजू, फणस भाजी आहे, कोकम सरबत, कोकम आगळ, जांभूळ रस, आवळा सरबत, आवळा रस, सगळे कोकणातील पदार्थ आहेत. आपण अवश्य या महोत्सवाला भेट द्या.
माझं नाव नरेंद्र पारकर. आमचा पारकर बंधू हा ब्रँड आहे. ह्या ब्रँडच्या नावाखाली आम्ही आंबा विकतो. आमचा 7 नंबर स्टॉल आहे. आता हा देवगड हापूस आहे. हा 900 रुपये डझन आहे. हा 850, 800, 750 आणि 700 रुपये. तसंच हा रत्नागिरी आहे, 600 रुपये डझन आहे आणि हा आहे 900 रुपये डझन. तरी आमच्या स्टॉलला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी उज्ज्वल मनोहर वाडकर.
या आंबा महोत्सवाला गेली 5-6 वर्ष मी रेग्युलर येतो आहे. महत्त्वाचं कारण की हा आंबा महोत्सव ज्यांनी भरवला आहे ती कोकणची संस्था आहे आणि कोकणातलाच आंबा आहे. त्यामुळे ओरिजिनल जे आपल्याला हल्ली कुठेही रस्त्यावरती देवगडच्या नावाने आंबे विकणारे भेटतात, रत्नागिरी च्या नावाने मिळतात, तो प्रकार आपल्याला इथे आढळत नाही. इथले ओरिजिनल तिथली लोकं आहेत, शेतकरी आहेत आणि त्यांनी त्यांच्या आमराईतून आणलेले आंबे इथे मिळतात. त्यामुळे आंब्याची क्वालिटी, त्याला केमिकल वगैरे न वापरता केलेले त्याचं हे प्रोसेस, त्यामुळे तुम्हाला खात्रीलायक इथे आंबे मिळू शकतात. दरवर्षी तुम्ही जरूर व्हिजिट करा असं मी सांगेन, कारण जर खात्रीलायक आंबा हवा असेल तर आंबा महोत्सवाला पर्याय नाही.
सुरेश महादेव ओक, आम्ही ठाण्याला राहतो आणि केळकर साहेब जे दरवर्षी आंबा महोत्सवाचं आयोजन करतात, त्याच्यामुळे आम्हाला कोकणातला अस्सल आंबा खायला मिळतो आणि त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे. आणि सगळे सगळे स्टॉल खरोखर चांगले आहेत. मोठे मोठे आंबे बघायलासुद्धा मिळत नाही आणि भावसुद्धा योग्य आहेत.
नौपाड्यातील प्रशांतनगर SRA प्रकल्पाचा वनवास काही संपता संपेना. या संदर्भात आमदार श्री संजय केळकर यांनी या प्रकल्पाचे CEO Soman यांना अंतिम मुदत दिली आहे. गेल्या 12 वर्षांपासून प्रशांतनगर येथील SRAचा प्रकल्प रखडला आहे. सुमारे 350 कुटुंब विस्थापित झाले आहेत. जवळपास 12 वर्ष या प्रकल्पाला झाले, मात्र अद्यापही विकासक रहिवाशांना घरं देण्यास असमर्थ ठरत आहे. त्यामुळे SRAच्या बैठकीमध्ये आमदार संजय केळकर यांनी या संदर्भात रुद्रावतार धारण केला. SRA विभागाचे मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमण यांनी विकासकाला 15 दिवसांची अंतिम मुदत दिली आहे. नौपाडा परिसरातील प्रशांत नगर येथे 12 वर्षापूर्वी हा प्रकल्प सुरू झाला. STG ग्रुपचे हरीश दौलतानी यांनी हे काम हाती घेतलं. मात्र गेल्या 12 वर्षात विकासकाला इमारती पूर्ण करण्यात अपयश आलं असून त्यामुळे रहिवासी मात्र हक्काच्या घरापासून वंचित झाले आहेत. या संदर्भात आमदार श्री संजय केळकर यांनी आता कडक भूमिका घेतली असून 15 दिवसात नागरिकांना घरं द्यावी अशा प्रकारची भूमिका श्री केळकर यांनी घेतली आहे. घोडबंदर येथील कापूरबावडी भागात मेट्रोच्या कामादरम्यान क्रेनचा लोखंडी भाग थेट रस्त्यावर जाणाऱ्या एका मोटारीवर कोसळला. या घटनेनंतर मुंबई महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरणाने संबंधित सिव्हिल एजन्सीला 2 लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. वडाळा घाटकोपर कासारवडवली मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं सध्या काम सुरू आहे. ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेने वाहतूक करणाऱ्या मार्गिकेवरील कापूरबावडी भागात शुक्रवारी सकाळी क्रेनचा भाग अचानक कोसळला. दरम्यान या मार्गिकेवरून जाणाऱ्या कारवर हा भाग कोसळला, त्यामुळे या मोटारीचं नुकसान झालं. या कारमधून कुटुंब प्रवास करत होतं. कारच्या मागील भागावर क्रेनचा भाग कोसळल्याने मोठी दुर्घटना टळली. तसंच या भागातून जाणाऱ्या एका रिक्षाचं देखील नुकसान झालं. या घटनेची माहिती वाहतूक पोलिसांना मिळाल्यानंतर येथे वाहतूक पोलिसांचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. या देखील पूर्वी देखील मेट्रोच्या कामादरम्यान अशा अनेक घटना घडल्या आहेत. या प्रकरणानंतर आता MMRDAने या संदर्भात स्पष्टीकरण दिलं असून MMRDAने दिलेल्या स्पष्टीकरणानुसार 2 मे रोजी कापूरबावडी मेट्रो स्टेशनजवळच्या एका क्रेनच्या एक्सटेन्शन जीपचा अपघात झाला होता. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झाला नाही, मात्र कार आणि रिक्षाला नुकसान झालं होतं. ठाणे शहरातील सचिन मोरे यांच्या देवरत्न मँगोजने ठाणेकर आंबा रसिकांची क्षुधाशांती करण्यासाठी रत्नागिरी आणि देवगड परिसरातील अत्यंत रसाळ आणि मधुर आंबे ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. ठाणे शहरातील घंटाळी परिसरातील सत्यम कलेक्शनसमोर देवरत्न मँगोजचे हे आंबे उपलब्ध झाले आहेत. रत्नागिरी आणि देवगड परिसरातील ठराविक बागांमधील अत्यंत चांगले दर्जाचे आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती सचिन मोरे यांनी दिली आहे. संपूर्ण देशभरामध्ये रत्नागिरी आणि देवगडच्या आंब्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्यामुळे अनेकदा काही जणांच्या माध्यमातून यात भेसळ देखील होत असते. कुठलाही आंबा रत्नागिरी अथवा देवगडचा सांगून त्यावर आपली उपजीविका करणाऱ्यांची देखील संख्या कमी नाही आणि त्यामुळेच देवरत्न मँगोजने खास रत्नागिरी आणि देवगड परिसरातीलच आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती श्री सचिन मोरे यांनी दिली. या व्यतिरिक्त इथे कोकणातला मेवा देखील उपलब्ध आहे, कोकम सरबत आहे, त्याचप्रमाणे विविध प्रकारची लोणची, पापड यांची देखील अत्यंत चांगली व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहे. ठाणेकर नागरिकांनी या ठिकाणी एकदा तरी भेट द्यायलाच हवी.
आपल्याकडे देवगड आणि रत्नागिरी या भागातील सर्वत्र आंबा आपल्याकडे उपलब्ध आहे. मुबलक प्रमाणामध्ये होलसेल दरामध्ये किरकोळ विक्री चालू आहे. ठाणेकरांना एक आव्हान राहील की आपण सर्वांनी देवरत्न आंब्याचा आस्वाद घ्यावा आणि कोकण मेवा हा पूर्ण आहे. पापडापासून चिंच वगैरे, कैरी पन्ने वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, लोणची वगैरे, पापड वगैरे.
शिवसेनेचे धडाडीचे कार्यकर्ते विभाग प्रमुख माननीय श्री जेरी डेव्हिड साहेबांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या मित्रांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा माननीय श्री जेरी डेव्हिड साहेबांना वाढदिवसानिमित्त माजी नगरसेविका जयश्री जेरी डेव्हिड यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
शिवसेनेचे धडाडीचे कार्यकर्ते, विभाग प्रमुख माननीय श्री जेरी डेव्हिड साहेबांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा माननीय श्री जेरी डेव्हिड साहेबांना वाढदिवसानिमित्त माजी नगरसेविका जयश्री जेरी डेव्हिड यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काँग्रेस पक्षाच्या ओबीसी सेलचे अध्यक्ष राहुल पिंगळे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणानुसार नवीन कार्यकर्त्यांना संधी देऊन दुसऱ्या फळीतील काँग्रेस कार्यकर्त्यांची सक्षम फौज भविष्यात तयार करता यावी, यासाठी ठाणे जिल्हा ओबीसी अध्यक्षपदाचा राजीनामा आपण देत असल्याचं श्री राहुल पिंगळे यांनी म्हटलं आहे. त्यांनी आपला राजीनामा ओबीसी विभाग अध्यक्ष भानुदास माळी यांच्याकडे सुपूर्द केला आहे. स्वातंत्र्यानंतर सिंधी बांधवांनी पाकिस्तान सोडून भारतामध्ये आले. त्यावेळेस सिंधी बांधवांना अनंत यातना सहन कराव्या लागल्या. मात्र सर्व प्रकारच्या अडीअडचणींवर मात करत सिंधी बांधवांनी भारतामध्ये स्वतःचा असा एक वेगळा लौकिक निर्माण केला. दुधामध्ये ज्या पद्धतीने साखर मिसळली जाते त्या पद्धतीने हे सगळे सिंधी बांधव भारतामध्ये भारताच्या एकंदरीतच संस्कृतीशी जोडले गेले आणि त्यानंतर सिंधी बांधवांनी भारतामध्ये स्वतःचा मोठ्या प्रमाणात विकास साधला. विविध ठिकाणी सिंधी कॅम्प तयार झाले आणि त्यातून स्वतःचं खानपान, स्वतःची जीवनशैली, स्वतःचे विविध प्रकारचे सांस्कृतिक हे सगळं त्यांनी जपलं. हे जपत असताना इकडच्या संस्कृतीशी देखील त्यांनी नाळ जोडली. हीच संस्कृती बघण्याचा अपूर्व योग ठाणे शहरामध्ये आला. Federation of Association of Sindhis Thane या संस्थेच्या वतीने उपवन परिसरामध्ये एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सिंधू संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या विविध कलाकृती या ठिकाणी पेश करण्यात आल्या होत्या. त्याचप्रमाणे अनेक प्रकारचे स्टॉल्स देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले होते. ऑथेंटिक सिंधी जेवण देखील या ठिकाणी नागरिकांसाठी अतिशय मोलाचं ठरलं आणि या ठिकाणी असंख्य बांधवांनी ऑथेंटिक सिंधी जेवणाचा लाभ घेतला. विविध प्रकारचे सांस्कृतिक आणि कला महोत्सव या निमित्ताने साजरे करण्यात आले. कला महोत्सवामध्ये मोठ्या संख्येने सिंधी बांधवांनी सहभाग घेतला. या सगळ्या कार्यक्रमामुळे ठाणे शहरामध्ये उपवन परिसरामध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं वातावरण तयार झालं होतं. या कार्यक्रमाला राजस्थान विधानसभेचे अध्यक्ष श्री वासुदेव देवनानी, इंदोर येथील खासदार शंकर लालवानी, आमदार आणि परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक, खासदार श्री नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, आमदार निरंजन डावखरे, आमदार श्री संजय केळकर, माजी खासदार संजीव नाईक, कुमार आयलानीजी आणि राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय सिंधू सभा श्री घनश्याम कुकरेजा हे उपस्थित होते.
मेरा नाम राजू कन्हैयालाल खेतवानी है. मैं फाउंडर और चेयरमैन फास्ट का Federation of Association of Sindhis of Thane. इस फेडरेशन ने सुहिणी सिंध 2.0 कार्यक्रम का आयोजन किया. ये हमारा कॉन्सेप्ट अलग है. इसमें हमने जो हमारी सिंध है, उसको हमने उधर की झलकियाँ, उधर की हमने सब जो चीज़ें हैं वो इधर प्रोजेक्ट करने की कोशिश की है. कोशिश हमने जिस बहुत बढ़िया की है, मेरे हिसाब से अच्छी भी हुई है. फिर भी कुछ रह गया होगा तो हम बोल नहीं सकते. इधर हमने अपने संतों के बारे में, हमारे फ्रीडम फाइटर्स के बारे में, हमारे भारत रत्न, पद्म भूषण अवार्ड, हमारे फ्रीडम फाइटर्स जो हैं, और इधर अलग अलग पवेलियन है आपके. हमने संत भगत कंवरराम का एक पवेलियन बनाया है, मोहनजोदड़ो का मिनिएचर बनाया है. एक हमारी जो है आखिरी ट्रेन, जिसको मतलब लास्ट ट्रेन है जो सिंध से आई थी, उसका वो बनाया है. हेमू कॉलोनी है, खाना है इधर हमने सिंधी ऑथेंटिक खाना है जो लोगों को बहुत पसंद आया है, और सिंधी एंटरटेनमेंट और म्यूजिक रखा है. चारों दिन का हमारा ये कार्यक्रम था. शाम को 5 बजे से 10 बजे तक था और एंट्री फ्री रखी थी हमने. बस सर्विस प्रोवाइड की थी थाना ईस्ट स्टेशन से और welcome पे हमने पापड़ और शरबत फ्री बांटा है लोगों का और सेल्फी पॉइंट्स हैं सिंधी यूनिफॉर्म में, सिंधी घर एक बना हुआ है, हमारी फास्ट की एक सेल्फी पॉइंट है. काफ़ी चीज़ें हैं. अभी आज की तारीख में इधर भी स्टेज पे एंटरटेनमेंट है, उधर भी अलग सिंधी डीजे चल रहा है. तो लोगों को हमने एंटरटेन करने का सब बहुत से बहुत तरीके किए हैं. फिर भी कुछ रह गया हो तो हम उनसे माफ़ी चाहेंगे, कोई गलती रही हो तो हम करें.
मेरा नाम तनय भाटिया है. मैं Federation of Association of Sindhis in Thane का सेक्रेटरी हूँ. ये 4 दिन का हमारा समारोह हुआ है उपवन लेक थाना में, जहाँ पूरे महाराष्ट्र भर के सिंधीज एंड हमारे लोकल मुंबई के सारे लोग जिन्हें सिंधी खाना और कल्चर एक्सपीरियंस करना था, वो यहाँ उपवन लेक पर 4 दिन के लिए आए हैं. हमारे काफ़ी माननीय मंत्री प्रताप सरनाईक जी आए, हमें आशीर्वाद दे के गए. हमारे प्रिय शिंदे साहब, एकनाथ शिंदे साहब ने हमें वीडियो पर आशीर्वाद दिया, तो इनके आशीर्वाद से ये प्रोग्राम बड़ा अच्छा हुआ है. हमारे काफ़ी गेस्ट आए हैं यहाँ, सिंधी इन्फ्लुएंसर्स आए हैं, हमारे थाना के काफ़ी लीडर्स आए हैं जो हमें सपोर्ट करके गए हैं. क्राउड का बहुत प्यार मिला है. तो आपके सबके प्यार और आशीर्वाद से मैं आप लोग का सबका शुक्रिया करता हूँ और सबसे thank you कहता हूँ कि आपने हमें इतना सपोर्ट किया. Thank you.
जंहिंखे झूलण जो मिलियो प्यार आ ख़ुशहाल उहो हथ मथे करे, नची हथ मथे करे, उहो हथ मथे करे, नची हथ मथे करे। जंहिंखे झूलण कयो मालामाल, जंहिंखे झूलण कयो मालामाल, उहो हा नची हथ मथे करे, उहो हथ मथे करे, नची हथ मथे करे.
ओ बहराणो झूलण जो जंहिं बि सजायो, बहराणो झूलण जो जंहिं बि सजायो। नची करे सभई, हा हा, केर केर नचण चाहींदो? बीह रहो, कहीं भी थकिजल आहियो।
वर्तकनगरमधील रेल्वे तिकीट आरक्षण केंद्र सुरू झालं आहे. नागरिकांनी या संदर्भात खासदार नरेश म्हस्के यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या. वर्तकनगर भागातील रेल्वे विभागाचं तिकीट आरक्षण केंद्र तांत्रिक कारणास्तव गेल्या महिनाभरापासून बंद असल्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. या संदर्भात नागरिकांनी केलेल्या तक्रारीनंतर खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वे विभागाला हे केंद्र सुरू करण्यासंदर्भात निर्देश दिले होते. त्यानंतर रेल्वेने तांत्रिक अडचणी दूर करून हे केंद्र पुन्हा सुरू केल्याने ठाणे आणि मुलुंड परिसरातील रेल्वे प्रवाशांना दिलासा मिळाला आहे.
जे दिवस आहेत, लोकांचं गावी जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. ठाण्याची वाढती लोकसंख्या, स्टेशनवर जाताना असणारं ट्रॅफिक, यामुळे या आरक्षण केंद्राला आजूबाजूच्या परिसरातील लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत असतो. परंतु एक महिन्यापेक्षा जास्त काळ या ठिकाणी हे आरक्षण केंद्र बंद होतं. BSNL आणि यांच्यामध्ये काही वाद होते, काही गोष्टी, त्यामुळे थोडाफार उशीर लागत होता आणि रेल्वे प्रशासनाचं खऱ्या अर्थाने दुर्लक्ष या ठिकाणी केलं होतं. शेवटी मला खासदारकीचा खाक्या आणि शिवसेनेचा बाणा दाखवावा लागला आणि त्यानंतर हे केंद्र सुरू झालेलं आहे.
ठाणे शहरातील काळे बंधूंचा आंबा म्हणजे ठाणेकर नागरिकांची आंब्याला दिलेली पहिली पसंती आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. यंदाच्या वर्षी देखील काळे बंधू यांनी देवगडचा हापूस ठाणेकरांच्या भेटीला आणला आहे. यंदा देखील दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्तम चव ही ग्राहकांना मिळावी या दृष्टिकोनातून काळेबंधूंचा प्रयत्न असल्याचं श्री अवधूत काळे यांनी सांगितलं. काळेबंधूंचा आंबा म्हणजे अतिशय चवदार आंबा हे समीकरण झालं आहे. गेल्या साधारणपणे 30-35 वर्षांपासून न चुकता आमच्याकडे आमचे ग्राहक आंब्यासाठी येतात, अशी माहिती देखील या निमित्ताने श्री अवधूत काळे यांनी दिली.
ह्या वर्षी सीझन 25 वर्षातला सगळ्यात कमीचा सीझन आहे आणि ह्या वर्षी सीझन जरा मार्चमध्ये लेट गेला. साधारण 15 मार्चनंतर याची सुरुवात झाली आणि 5 एप्रिलनंतर थोड्या आवक वाढतील आणि 10 मेला परत सीझन संपतोय. असं एकदम विचित्र वर्ष आहे. 1998 नंतर यंदाचं वर्ष हे सगळ्यात कमीचं वर्ष आहे. आता आपल्याकडे हापूस आणि पायरी हे दोन प्रकारचे आंबे आलेले आहेत. आता पाडवा आहे, त्यामुळे पाडव्यानिमित्त आता हापूस आणि पायरी दोघांनाही आता फुल डिमांड आहे. पण ग्राहकांना जेवढा आंबा पाहिजे तेवढा आत्ता आम्हाला देताच येत नाही, कारण गावाला थंडी पडत असल्यामुळे बागेतून जेवढा आंबा तयार व्हायला पाहिजे तेवढा होत नाही आणि बाजारात वगैरे सगळीकडे कोवळे आंबे काढले जातात, तर त्यामुळे त्या कोवळ्या आंब्यांना काही चव नाही, तो पचपचीत पपईसारखा लागतो. आपण एकदम मॅच्युअर्ड झालेला तेवढाच आंबा झाडावरून तोडतो, त्यामुळे आपल्याकडे आवक एकदम कमी आहे.
सार्वजनिक गावदेवी जरीमरी आईचा जत्रोत्सव येऊर गावामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. येऊर परिसरातील आदिवासी बांधवांनी अतिशय उत्साहाने या संपूर्ण यात्रा उत्सवामध्ये सहभाग घेऊन हा उत्सव संपन्न केला. या निमित्ताने विविध प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्ष श्री हेमंत चंद्रकांत जाधव यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं दरवर्षी आयोजन करण्यात येतं. सार्वजनिक गावदेवी जरीमरी आईच्या या उत्सवामध्ये येऊर परिसरातील आदिवासी बांधव अतिशय उत्साहाने सहभागी होतात. या निमित्ताने विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. शुक्रवारी सायंकाळी 5 वाजता श्री गावदेवी पालखी सोहळा आयोजित करण्यात आला, तर शनिवारी या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गावदेवी उत्सव मंडळाच्या या कार्यक्रमाला देवीचं दर्शन घेण्यासाठी माजी आमदार रवी फाटक, माजी नगरसेविका जयश्री डेव्हिड, समाजसेविका सुलेखा चव्हाण, माजी नगरसेविका तेजस्विनी चव्हाण, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमेश वैती, माजी नगरसेवक जयेश वैती, आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे अध्यक्ष हंसराज खेवरा, त्याचप्रमाणे तुकाराम वरठा, गणेश टाक, संदीप धामणे, गणेश जोशी, महेश मोरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
कुठे न्याय? आपली घरं जाळली, नग्न धिंड काढली, आपल्या आया बहिणीच्या गुप्तांगात लाकडं कोंबली त्यांनी.
आज उगवला
आज उगवला समतेचा दिसदारी.
हा बाबासाहेबांचा संघर्ष आहे. हा कुणा ठराविक जाती किंवा धर्माविरुद्ध नाहीये. हा जातीवादी धर्मांध प्रवृत्तीच्या विरुद्धचा संघर्ष आहे.
अरे, इथं रस्त्यावरती असं बोंबलत गाणं म्हणण्यापेक्षा पोटा पाण्याचं बघ काहीतरी.
माझी जिजाऊ, आई सावित्रीबाई फुले, बाबासाहेब कळले पाहिजे, त्यांचे विचार कळले पाहिजे, मगच तिच्या जिंदगीचं भलं होईल.
समाज जागृत झाला की आपली किंमत कमी होते. काही झालं तरी समाज जागृत झाला नाही पाहिजे.
यासाठी पाहिजे संघटना. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पाहिजे संघटना. समाजातील प्रत्येक घटकाला आपण क्रांतीची जाणीव करून देऊ.
लढा उभारू, संघर्ष करू, क्रांतीने समता प्रस्थापित करू.
जय भीम,
जय भीम, जय संविधान.
ज्वलंत आहे रक्त आमचे, नाही हे पाणी, पेटवू रक्ताने आमच्या या दिशा दाही.
अन्यायाच्या वादळात जय भीम पॅन्थरचा वृक्ष खंबीरपणे उभा. एकेकाची कुंडली काढा. त्यांच्या भविष्याची काळजी आपण घेणार नाही तर कोण घेणार?
आजकाल लय गावागावातून तुमचे मोर्चे निघायला लागलेत. चरबी आली आहे तुम्हाला, तुम्ही असे नाही ऐकणार.
तू जे लिहितोस तेच घडेल असं वाटतंय का तुला?
आपण बाबासाहेबांच्या विचारांपासून भरकटत चालू असं मला वाटतं.
इथं फक्त धर्म एक सांगितला जातो, पण त्यातल्या जाती कधीच एक नसतात.
आपला हिंसेला विरोध आहे, क्रांतीला नाही.
काही करा, ती संघटना ना आपल्या हातात आली पाहिजे.
ज्याला माणूस म्हणून जगू देत नाही ना बाकीचा समाज, तो दलित. जो सर्वार्थाने गरीब असतो तो दलित. अशा प्रत्येकासाठी आपली संघटना उभी राहणार, त्यांचं संरक्षण करणारच.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.